हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी
बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव.
ऐरोलीतील समाजसेवक संजय भोसले यांच्या राहत्या घरी प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही त्याच जल्लोषात लाडक्या बाप्पाचे आगमन मोठ्या जल्लोषात संपन्न झाले. यावेळी गणपती बाप्पाची ब्राह्मण विधिवत पूजा अर्चा घरातील सर्व सदस्यांच्या हस्ते करण्यात आली. सामाजिक बांधिलकी जपत गेल्या अनेक वर्षापासून समाजसेवक संजय भोसले आणि त्यांचा परिवार हा आपल्या राहत्या घरी गणपती बाप्पाची मनोभावे पूजा अर्चा करत असतात. या धार्मिक कार्यक्रमात त्यांना साथ लाभते ती त्यांची पत्नीची, आईची, भावाची, बहिणीची आणि आपल्या लाडक्या मित्रपरिवाराची आणि कार्यकर्त्यांची. दीड दिवसाचा पाहुणा आलेल्या गणपती बाप्पासाठी भगवान शंकराच्या ब्रह्मांड रूपी आकर्षक मकरमध्ये सजावट आणि चंद्रावर विराजमान झालेल्या गणपती बाप्पाची मूर्ती तसेच शेजारी उभ्या असलेल्या पिंडीमुळे अजूनच श्री गणेशाची मूर्ती ही अजूनच आकर्षक दिसत होती. यामुळे भोसले परिवाराच्या माध्यमातून आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांसाठी महाआरती घेण्यात आली. त्यावेळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करत दर्शनाचा लाभ घेतला. त्याचप्रमाणे आपल्या लाडक्या बाप्पाला अखेरचा निरोप देण्यासाठी संपूर्ण कुटुंबाने मनोभावे पूजा आरती करत विधिवत आकर्षक रोषणाई आलेल्या रथामधून गणरायाची वाजत गाजत तसेच फटाक्याच्या जोरदार आतिषबाजीत व बँड बाजाच्या तालावर केबी हाईट्स ते गणपती तलाव अशी काढण्यात आली. त्यावेळी घरातील सर्व सदस्यांसह नागरिकांनी देखील आनंदाने नाचत सहभाग घेतला. यावेळी बाप्पाला अखेरचा निरोप देताना गणपती तलावाच्या ठिकाणी कुटुंबातील सर्व सदस्यांनी मनोभावे पूजा आणि आरती करत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा दिल्या. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
सर्वांगी सुंदर शेंदुराची.
सर्वप्रथम जय गणेश. हो, दरवर्षी आमच्या इथे गणपती बाप्पांचं आगमन होत असतं घरामध्ये. संजय भोसलेच्या मार्फत विभागातील सर्व लोकांना गणपती बाप्पाचं दर्शन होतं. त्याचप्रमाणे त्यांच्याच सहकार्याने इतर विभागामध्ये देखील गणपती बसतात. त्यांच्या सहकार्याने लोकांना एकत्र कसं आणायचं हे लोकमान्य टिळकांनी दिलेल्या शिकवणीनुसार आम्ही फॉलो करत आहे कसं तरी करून. आणि हो, तुम्ही बरोबर म्हटलात की राजकारणाचं वातावरण असून पावसाचं पण वातावरण आहे, दोन्ही मॅनेज करणं खूप कठीण जातं आहे. पण हो, असं मला वाटतं की राजकारण हे वेगळ्या बाजूला राहिलं, मात्र धर्म जो आपला असतो मग कसा पुढे वाढवायचा हे दादांनी आणि आमच्या आधारस्तंभ माननीय विजयजी चौगुले साहेब या दोघांनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला शिकवलेलं आहे. आम्ही हा कार्यक्रम ठेवला तेव्हा सर्वप्रथम आमचे आधारस्तंभ माननीय विजयजी चौगुले साहेब व त्यांचे पुत्र माननीय श्री मम्मीजी चौगुले साहेब हे दोघंही तिथे दर्शनासाठी येऊन गेले आणि ते म्हणाले की राजकारण तर वेगळी बाजू आहे, पण हे जे तू हे करतोस हे लोकांसाठी खूप उपयोगी आहे. आणि हो, तुम्ही जर बघाल तर गर्दी खूप सारी वाढली होती काल. पाऊस असून देखील दादांच्यावरचं प्रेम हे किती आहे हे आमच्या जनतेने आम्हाला काल दाखवलं आणि ते पाहून खूप बरं वाटलं. पाऊस आहे की नाही आम्हाला कळलं पण नाही. आणि आमची फक्त एकच प्रार्थना आहे की गणपती बाप्पांची कृपा आमच्यावरती नेहमी अशीच असावी आणि लोकांना आमच्यामार्फत आम्ही त्यांची कशी सेवा करू हेच आम्ही नेहमी विचार करत राहतो.